Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मी करमाळ्यामध्ये असताना मला फोन आला, शेतकरीच्या संघटनेची माणसं होती, त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा 2200 प्रमाणे मी पैसे जमा केलेले आहेत, 123 रुपये जे राहिलेले आहेत ते सुद्धा काही दिवसात जमा होत आहेत. कारखाना अडचणीतून जातोय, फार कष्टाने आम्ही कारखाना उभा केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं कामकाज सुरू आहे कारखान्याचं. नवीनसुद्धा भाव आम्ही काढतोय, शेतकऱ्यांचे पैसे देण्याचा प्रकार आहे, तोडणी वाहतूकदारांना देतोय. फक्त आमची बाजू थोडीशी समजून घ्या असं मी फोनवर त्यांना सांगितलं की त्यांनी जाणून बुजून माझी राजकीय मानहानी करायची या कारणानं कारखाना बंद पाडण्याचा प्रकार केला. तुम्ही पैसे दिले नाहीत म्हणून तिथं वल्गना केल्या, माझ्या कर्मचाऱ्यांना तिथं धमकवण्याचा प्रकार केला, माझ्या वॉचमॅनच्या गाडीवर अंगावर गाडी घातली. आल्यानंतर आमच्या MDंना सुद्धा अर्वच्य भाषेत शिवीगाळ केली, कारखाना बंद पाडण्याचा प्रयत्न केला. आमच्या संचालकांनी कर्मचाऱ्यांनी वेळेस तिथं येऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रकार केला. कारखान्यात MDच्या ऑफिसला गेले, MDच्या ऑफिसमध्ये त्यांचा चहापान झाला, त्यांना सगळे कागद दाखवण्यात आली, पेमेंट जमा केलेले सगळे पुरावे दिले. त्याच्यानंतर ते गव्हाणीकडे येत असताना परत एकदा ते म्हणले आता चेअरमन आलाय, आता आपण गव्हाणीत परत बसायचं. मला ज्या वेळेला ते कळालं, मी त्यांना सामोरे जाण्यासाठी मी त्यांच्याजवळ गेलो. जवळ गेलेला असताना त्यांच्याकडून ज्या वेळेला शिवीगाळ सुरू झाली, माझ्या जेणे सुद्धा राहिलं नाही, त्याच्यामुळं माझ्याकडून सुद्धा हात उगारण्याचा प्रकार चालू होता. तोपर्यंत मला माझ्या मागच्या सहकार्यांनी धरलं, मी काय त्यांच्यावर हात उगारला नाही. त्याच्यानंतर आमची चर्चा होत असताना सुद्धा मी त्यांना एवढं विचारलं की तुमच्यापैकी किती जण सभासद आहेत, किती जणांचा ऊस आलाय, त्यातल्या एकाचाही ऊस आलेला नाही, एकही सभासद त्यात नव्हता. फक्त माझ्या विरोधकांकडून जाणून बुजून पैसे घेऊन माझी राजकीय मानहानी करण्याच्या कारणानं हेतूनं ह्या माणसांनी माझा कारखाना वेठीस धरायचा म्हणून बंद पाडण्याचा प्रकार केला. त्याच्यानंतरचं तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच, इतिवृत्त जे काही घडलं ते तुमच्या सर्वांपर्यंत पोचलंच. पण हे जाणून बुजून माझ्या राजकीय करिअरला काळीमा फासण्याचा प्रकार ह्यांचा करायचा म्हणून ह्यांनी केलेला आहे. माझा कारखाना चांगला चालण्याचा चालतोय, माझे सगळे सभासद समाधानी आहेत, मी शेतकऱ्यांचे पैसे व्यवस्थितपणे देतोय, हे त्यांना बघवत नसल्यामुळं जाणून बुजून मला कुठंतरी अडथळा आणायचं म्हणून हा सगळा प्रकार सुरू आहे.
आता शूटिंग चालतो, आता फुल टॅट मारू.
काय बंद बंद कर माझे.
कारखाना बंद करायचा.
अर्धूर काय बोललो रेकॉर्ड आहे. अर्धूर काहीच बोललो नाही. काय बोललोय?
काय संबंध आहे?
अहो नाही जमा झाले, जमा झाले नाही.
पैसे जमा झालेत.
पैसे जमा झाले नाही म्हणून चालू आहे. आता पण पैसे जमा नाहीत. पैसे जमा नाहीत.
तुझा तुझा पुढे दादा ऊस
कुणाचा? अय, भैया, पुढे कोणाचं बिल साहेब? साहेब किती पण दंड द्या चेअरमन साहेब, तुम्ही नीट बोला.
ए बाबा,
कायद्याप्रमाणे साहेब झाले. ऐका, आम्ही तुम्हाला चुकीचं बोललेलो नाही. कायद्याप्रमाणे करायचं म्हणलं तुम्ही. आणखी पण ए, चला
एक मिनिट, कुणाचे पैसे रखडले सांगा मला.
चला गावात बसू आता, चला. हा हा नाही झाले साहेब जमा.
जमा झालेत परवा पैसे.
आता पण तुमच्या बँकेत फोन केलाय साहेब. साहेब तुम्ही चेअरमन साहेब समजून घ्या.
स्लिप दाखव,
तुम्ही ऐका, आता पण तुमच्या एमडीला समोर बोलवा. आता पण तुमच्या आणखी पण साहेब आता पण दिले पत्र तुम्ही.
स्लिप दाखव तुझी.
आम्ही दिले पत्र, पैसे जमा करतो मंगळवारपर्यंत. पैसे मंगळवारपर्यंत जमा करतो म्हणून तुम्ही पत्र देताय. दादागिरी चालणार नाही. तुम्ही मारा असलं मारा, गावात पुढे घालतो. चालू करा, बसवा. चला.
चल बसू.
हा चला बसू. कायद्याने करू काय असेल ते. हा. कायद्याने
आणायचा काय संबंध आहे?
यावं लागते
शेतकऱ्यासाठी
इथे जाणार नाही, सगळ्याच ऊस
स्लिप दाखव,
काय करणार नाही.
स्लिप दाखव,
चला गावाने बसू.
स्लिप दाखव.
तुमच्या ऐका, बिल दिले, बिल राहिले म्हणून दिले का नाही साहेब? बिल राहिले शेतकऱ्यांचे, बिल राहिले म्हणून
2200 प्रमाणे 100% पेमेंट जमा झाले.
साहेब, FR प्रमाणे आणि 2200 प्रमाणे जमा झाले नाहीत साहेब.
एक मिनिट, 123 रुपये, 1 कोटी 87 लाख रुपये.
आता जमा होणार आहे, पण झाले नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.